जय हरी.
जरी.
जय हरी, जय हरी.
या जेवाय हॉटेल सासरवाडी.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही एका कार्यक्रमानिमित्त टेंभुर्णी येथे गेलतो. आता मला मी तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, तुमच्या सर्वांचा गाणा पैलवान. आणि हे आमचे महाराज कपिल महाराज चव्हाण, एक महाराष्ट्राचे तुफानी आवाज असणारे गायक कपिल महाराज, आणि हा आमचा कॅमेरामन आदित्य. आणि आम्ही तिघं चौघजण टेंभुर्णी त्या कार्यक्रमासाठी गेलतो. जाता जाता आम्हाला सासरवाडी हॉटेल, आपलं सर्वांचं लाडकं, जिथं शिपी आमटी आणि भाकरीचा सुंदर असा बेत मिळतो. तर ह्या हॉटेलची चव काय न्यारी ते सर्वांना माहिती आहे की जाता जाता कोणीही तर थांबल्याशिवाय राहणार नाही. भूक आम्हाला सकाळी दहाला लागली होती, आता जवळपास तीन वाजलेत. कारण पण म्हणलं जेवण करायचं तर इथं सासरवाडी ह्या हॉटेललाच करायचं. आणि हे बघा, सुंदर पद्धतीने अशी भारतीय बैठक व्यवस्था आहे आणि अतिशय सुंदर असं हे जेवण आहे. दादांनी आमटी गरम दिली आहे, भाकरी दिली आहे, कांदा आहे, लोणचं आहे, शेंगदाणा बघू शकता तुम्ही वाटीभर आहे आणि फुलं असं जेवण आहे. तर मित्रांनो, अवश्य तुम्ही या आणि तुमचं समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.
जय हरी.
जय हरी.
बोला ह्या गोष्टी.
लय भारी, लय भारी, एवढंच.
दाजी.
एक नंबर हॉटेल सासरवाडी शिप्पी आमटी.
ह्या गोष्टी.
झकास.
मी
क्वालिटी, एक नंबर क्वालिटी. एकच नंबर.
जय हरी.
जय.